लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर येत आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता 3 योजनांचे पैसे थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असून येत्या 2 तासामध्ये आता तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होणार आहे. कारण की आता राज्य सरकारने हप्ता वाटप करण्यासाठी या ठिकाणी मंजुरी दिली आहे. साधारणतः 3600 कोटी रुपयांचा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याच्यासाठी म्हणजेच की 12वा हप्ता वितरण करण्यासाठी राज्य सरकारने तब्बल या ठिकाणी 3600 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास या ठिकाणी मंजुरी दिली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता या ठिकाणी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. थेट आता डेबिटच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा करण्याचे काम सुरू झाले असून आता कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुम्हाला हप्त्याची रक्कम अजूनपर्यंत मिळाली नसेल तर कसलेच काळजी करू नका, कारण की येत्या 2 तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा होणार आहे. काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 1500 रुपये तर काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपये अशा पद्धतीने जून महिन्याचा 12 हप्ता या ठिकाणी वाटप सुरू झाला आहे. म्हणजेच की राज्यातील काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपये देखील या ठिकाणी वाटप सुरू झाले आहे. आता हप्त्याचे म्हणजेच की जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो आता कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा वाटप सुरू झाला आहे आणि एकूण 3000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते देखील मी सांगणार आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी जाहीर केली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पत्रकार परिषद सुरू असताना राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या 12 हप्त्यासाठी साधारणतः 3600 कोटी रुपयांचा निधी हा वाटप करण्यास या ठिकाणी आता मंजुरी देण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तब्बल 3600 कोटी रुपयांचा निधी आता जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. थेट आता डेबिटच्या माध्यमातून रक्कम ही जमा होत असल्यामुळे आता हप्ता मिळण्यास लाडक्या बहिणींना कसलाही उशीर होणार नाही. कोणत्या क्षणी तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला पैसे जमा झाले अशा प्रकारचा या ठिकाणी मॅसेज येणार आहे. राज्यातील साधारणतः 2 कोटी 52 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12 हप्ता जमा करण्याचे काम या ठिकाणी आता सुरू झाले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. आता जून महिन्याचा 12 हप्ता असेल, त्यानंतर आता या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता देखील आता जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की जून महिन्याचा 12वा हप्ता तर आता वाटप सुरू झाला असला तरी आमच्या बँक खात्यावरती किती वाजता जमा होईल? तर आता नेमका जून महिन्याचा 12वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती आज किती वाजता जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. त्यासाठी फक्त आता थोडा वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आणि त्याचबरोबर म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. त्यासाठी फक्त आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आता चला पाहूयात सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 11 हप्ते म्हणजेच की मे महिन्याचा 11वा हप्ता जमा झाला असून नेमका आता जून महिन्याचा 12वा हप्ता कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले होते. म्हणजेच की लाडक्या बहिणींना जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची या ठिकाणी प्रतीक्षा होती. मात्र आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींची प्रतीक्षा या ठिकाणी संपवली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. डीबीटीच्या माध्यमातून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12 हप्त्याचे पैसे हे आता जमा होत असल्यामुळे लाडक्या बहिणींना आता चांगलीच दिलासा देणारी बातमी म्हणावी लागेल. आतापर्यंत म्हणजेच की अजूनपर्यंत तुमच्या जर बँक खात्यावरती जून महिन्याचा 12 हप्ता जर जमा झाला नसेल तर तुम्ही दोन महत्त्वाचे कामे अर्जंट करून घ्या. म्हणजेच की हप्ता तर आता वाटप सुरू झाला असला तरी जर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे अजूनपर्यंत जमा जर झाले नसतील तर दोन महत्त्वाचे कामे करून घ्या. यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे eKYC करून घ्या. कारण की आता राज्य सरकारने 12व्या हप्त्याच्या लाभासाठी म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी eKYC करणे या ठिकाणी अनिवार्य केले असल्यामुळे जर तुम्हाला हप्ता या ठिकाणी जर मिळाला नसेल तर तात्काळ या ठिकाणी eKYC करून घ्या. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की eKYC कुठे करावी? तर तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलद्वारे 5 मिनिटांमध्ये eKYCची या ठिकाणी प्रक्रिया पूर्ण करू शकता. म्हणजेच की फक्त 5 मिनिटांमध्ये eKYC या ठिकाणी पूर्ण करू शकता किंवा आधार सेंटर किंवा ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही eKYC या ठिकाणी करू शकता. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे काय करायचं आहे तर तुमचे आधार कार्ड या ठिकाणी बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर लिंक असेल तर कसलेच काळजी करू नका. आता हे जर दोन महत्त्वाचे कामे जर तुम्ही केलेली असतील तर येत्या 2 तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12 हप्ता जमा होणार आहे. जर तुम्ही eKYC आणि आधार कार्ड बँक खात्याशी लिंक जर नसेल केले तर तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. म्हणजेच की सोप्या जर भाषेमध्ये जर पाहायला गेलं तर हप्त्याच्या लाभासाठी eKYC करणे आणि आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर अजूनपर्यंत हप्ता मिळाला नसेल तर eKYC आणि आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक नक्की करून घ्या, कारण की हप्त्याचे वाटप सुरू झाले असून येत्या 2 तासामध्ये आता हप्त्याची रक्कम ही थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. जर हे दोन महत्त्वाचे कामे जर तुम्ही अगोदरच केलेले असतील तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. साधारणतः 1 ते 2 तासामध्ये तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाईल. अशा प्रकारे आता जून महिन्याचा जो 12 हप्ता आहे तो आता वाटप सुरू झाला असून डेबिटच्या माध्यमातून थेट तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये अशा प्रकारे हप्त्याचे वाटप सुरू झाले आहे. तर आता ज्या लाडक्या बहिणींना म्हणजेच की पात्र असून ज्या लाडक्या बहिणींना काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे मे महिन्याचा 11वा हप्ता म्हणजेच की मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी मिळाले नव्हते, अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा जो 12 हप्ता आहे तो 3000 रुपयांचा मिळणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11वा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये आला होता अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12 हप्ता या ठिकाणी 1500 रुपयाचा वाटप सुरू झाला आहे. आता राज्य सरकारने जाहीर केलेल्या म्हणजेच की राज्य सरकारने या ठिकाणी जाहीर केलेल्या माहितीनुसार आता जून महिन्याचा 12 हप्ता या ठिकाणी वाटप सुरू झाला असून साधारणतः 6 जुलैपर्यंत आता सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 6 जुलैपर्यंत जून महिन्याच्या 12 हप्त्याचे पैसे हे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता म्हणजेच की आजपासून पैसे जमा करण्याचे काम सुरू झाले असून कोणत्या क्षणी तुम्हाला या ठिकाणी मॅसेज येऊ शकतो, पैसे जमा झाले अशा प्रकारचा तुम्हाला कोणत्या क्षणी मॅसेज येऊ शकतो, कारण की आता पैसे वाटप सुरू झाले असून साधारणतः 6 जुलैपर्यंत ही रक्कम आता सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा, म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता 830 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला.
आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेप्रमाणेच आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र लाडक्या बहिणींना आता 830 रुपयांचा लाभ या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की वर्षाचे 3 हप्ते या ठिकाणी देण्यामध्ये येत असतात. प्रति हप्ता 830 रुपये असे 3 हप्ते वर्षाकाठी देण्यामध्ये येत आहेत. म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर 830, 830 आणि 830 म्हणजेच की साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहे. याच्या लाभासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये या ठिकाणी अर्ज करावा लागणार आहे. आता लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयांच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती देखील या ठिकाणी जाऊन अर्ज करू शकता. यासाठी काय करायचं आहे तर तुमच्या घरातील जो गॅस आहे तो सर्वात अगोदर तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती करायचा आहे, कारण की गॅस सिलेंडर योजनेचा लाभ घेण्यासाठी गॅस हा महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या, कारण की आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये हे आता जमा होणार आहेत. यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. ई सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी साधारणतः 5 ते 6 कागदपत्रे लागणार आहेत. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ज्याप्रमाणे कागदपत्रे लागली होती त्याचप्रमाणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी देखील म्हणजेच की 830 रुपयांच्या हप्त्यासाठी देखील तुम्हाला अर्ज करण्यासाठी साधारणतः 5 ते 6 कागदपत्रे या ठिकाणी आवश्यक असणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा या ठिकाणी गॅस एजन्सीमध्ये जाऊन या ठिकाणी तुम्ही चौकशी 100% करू शकता. तुम्ही जर या ठिकाणी आता अर्ज केला म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज केला तर तुम्ही लाभासाठी या ठिकाणी पात्र ठराल आणि तुम्ही लाभासाठी जर पात्र झालात म्हणजेच की पात्र ठरला तर तुम्हाला वर्षाचे या ठिकाणी 3 हप्ते देण्यामध्ये येणार आहेत. प्रति हप्ता 830 रुपये याप्रमाणे वर्षाकाठी साधारणतः 2490 रुपयांची रक्कम ही तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आणि तुमच्या महत्त्वाची बातमी म्हणजेच की तुम्हाला ज्या बातमीची प्रतीक्षा होती अशी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा या ठिकाणी संपली असून लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा 12वा हप्ता आता वाटप सुरू झाला असल्यामुळे कोणत्या क्षणी तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे, तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. सोबतच जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या हप्त्याचा देखील 100% लाभ तुम्ही नक्कीच या ठिकाणी घेऊ शकता. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.